नमस्कार मित्रांनो, बातमी येते थेट mumbai तून. mumbai त उद्धव Thackeray यांच्या युवा सेनेची सर्वात मोठी घौडदौड. युवा सेनेचा सर्वात मोठा विजय, शिंदेगट भाजपा तसेच मनसेचा दारुण पराभव. पहिला निकाल हाती. उद्धव Thackeray यांच्या शिवसेनेला किती मिळाल्या जागा? मित्रांनो, बातमी जाणूया सविस्तर. आज mumbai विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका झाल्या आणि आता निकाल आज लागलाय. मित्रांनो, मतमोजणी चालू असून पहिला कल हाती आलाय. युवा सेनेने निर्णायक अशी आघाडी घेतलेली आहे. आरक्षित पाच जागांवरती विजय जवळपास निश्चित झाल्याचं सरदेसाई यांनी म्हटलंय. युवा सेनेच्या शिवसेनेने सर्वात मोठा जल्लोष केला आहे. mumbai विद्यापीठ नोंदणीकृत पदवीधर मतदारसंघाच्या मतमोजणीत युवा सेनेचे राखीव गटाचे पाचही उमेदवार लवकरच विजय घोषित होतील असं सध्या वरुण सरदेसाईंनी म्हटलंय. युवा सेनेने mumbai ची ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. mumbai त भाजपा, शिंदे गट, राज Thackeray या सर्वांना जुगारून आता युवासेना mumbai त नवीन रेकॉर्ड तयार करते. सगळे एका बाजूला आणि उद्धव Thackeray, आदित्य Thackeray एका बाजूला. अशा तऱ्हेने आता शिवसेनेचा पहिला विजय निश्चित झाला आहे. पहिली मोठी ब्रेकिंग न्यूज, मयूर पांचाळ पाच हजार तीनशे मतांनी विजयी. शिवसेनेचा युवासेनेचा पहिला mumbai त शानदार विजय. यामुळे सध्या Maharashtra त मयूर पांचाळ यांचा विजय. मित्रांनो, हा लढा युवा सेनेचा सर्वात मोठा आहे. आपणास काय वाटतंय, युवासेना दहापैकी दहा जागांवरती भगवा झेंडा फडकवेल काय? नक्की प्रतिक्रिया द्या. मात्र mumbai त शिवसेनेने भाजप शिंदेना घाम फोडला नक्की.